हातकणंगले लोकसभा हा मतदारसंघ साखर सम्राटांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या जातीय समीकरणांचा कस लागणार आहे. हातकणंगले हा लोकसभा मतदारसंघ ऊस पट्ट्यातील असल्याने या मतदारसंघात एकूण 11 साखर कारखाने आहेत. या 11 साखर कारखान्यात 9 सहकारी तर 2 खाजगी कारखाने आहेत. यामुळे हा लोकसभा मतदारसंघ साखर सम्राटांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. याच मतदारसंघात राजू शेट्टी नावाचं शेतकरी चळवळीतील नेतृत्व महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर प्रस्थापित झालं आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून राजू शेट्टी आणि साखर कारखानदार यांच्यात संघर्ष सुरू असल्याचे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले आहे. राजू शेट्टी यांनी संपूर्ण महाराष्ट्रात ऊस दराबाबत आंदोलन करून शेतकऱ्यांना दरवाढ करून दिली आहे आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ त्यांचे होम पिच आहे. याच मतदारसंघातील साखर कारखानदार आणि राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेतील संघर्षाने राजू शेट्टींना 2 लोकसभा निवडणुकीत प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आहे. अशा परिस्थितीत या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या जातीय समीकरणांचा कस लागणार असल्याचे दिसत आहे. एकीकडे राजू शेट्टींकडे असणारी शेतकरी चळवळ आणि साखर कारखानदारांकडे असणाऱ्या मनी अँड मसल पॉवर बरोबरच मराठा आंदोलनाची पार्श्वभूमी असताना वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार DC Patil Maratha समाजाची प्रस्थापित मतं कशी वळणार यावर वंचित बहुजन आघाडीचे यश अवलंबून आहे. याच मतदारसंघात 2,00,065 इतकी मुस्लिम समाजाची मतं आहेत. जर ही मतं बहुसंख्येनं वंचित बहुजन आघाडी वळवण्यावर यशस्वी झाली तर चौरंगी लढतीतील कोणत्या उमेदवाराला याचा फटका बसणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.